नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
एलआयसीचा एकोणसत्तरावा वर्धापन दिन सोलापुरात विद्यार्थ्यांसोबत साजरा. राणी लक्ष्मीबाई महिला विकास प्रबोधन प्रतिष्ठान संचलित रमाबाई अपंग प्रशिक्षण केंद्र, राघवेंद्र नगर, मजरेवाडी, सोलापूर येथे एलआयसीच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना एकोणसत्तर वही व पेन वाटप करण्यात आले. हा उपक्रम एलआयसीचे प्रतिनिधी संतोष मुगळे यांनी हाती घेतला. सामाजिक जाणीव जपणारे या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून संतोष मुगळे यांचे कौतुक होत आहे.
एल आय सी ऑफ इंडियाला एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. संपूर्ण देशभरामध्ये विश्वासार्ह संस्था म्हणून आज एल आय सीकडे पाहिली जातं. तळागाळातल्या लोकांपासून ते अत्यंत उच्चभ्रू लोकांमध्ये पण एल आय सीकडे विमा उतरवण्याचा कल, मग तो मुलांच्या शिक्षणासाठी असेल, वैद्यकीय सेवेसाठी असेल, स्वतःच्या आयुष्यासाठी असेल, शिक्षणासाठी असेल, अशा सर्व प्रकारच्या म्हणजे जन्मल्यापासून आयुष्याच्या शेवटपर्यंत जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी असं ज्यांचं ब्रीद वाक्य आहे, अशा एल आय सीला मी शुभेच्छा देते. त्या एल आय सीच्या वर्धापन दिनानिमित्त तुमचे एल आय सीचे दोन्ही ऑफिसर्स आमच्याकडे दोन्ही वसतिगृहावरती आलेले आणि त्यांनी त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मुलांना एकोणसत्तर वह्या आणि पेनचं वाटप कर केलं. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने, आमच्या राणी लक्ष्मीबाई महिला विकास प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हाला धन्यवाद देते. आणि असेच उपक्रम आणि एल आय सीची उत्तरोत्तर प्रगती हो आणि लोकांच्या जीवनामध्ये आपल्या एल आय सीमुळं आनंदी आनंद हो आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला आपली साथ असावी अशा प्रकारची इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.